सांगली चांदणी चौक येथे रुद्राणी फाउंडेशनच्यावतीने कन्यारत्न ठेव योजना 2023 पर्व सातवे रवींद्र शिंदे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले. 155 पावतीचे वितरण करून 500 लाभार्थ्यांचा टप्पा पार करत धर्मादाय सहाय्यक आयुक्त निवेदिता पवार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. रुद्राणी फाउंडेशन संस्था गेली 2013पासून सांगलीमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवित असते. यामध्ये वृक्षारोपण, भगिनी निवेदिता प्रतिष्ठान मुलींना शैक्षणिक साहित्य वाटप, अन्नदान, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, सन 2013 रोजी राजीव गांधी जीवनदायी योजनेचे नागरिकांना मोफत आरोग्य कार्ड वाटप, तसेच वृद्धाश्रमात फळ वाटप, मोफत नेत्र तपासणी शिबिर, दुष्काळग्रस्तांना आर्थिक मदत, भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन. त्याचप्रमाणे 2015पासून कन्यारत्न ठेव योजना सुरू करून स्त्रीभ्रूण हत्याविरुद्ध व्यापक जनजागृती करण्यात येत आहे. ही योजना संस्थेच्या महत्त्वाकांक्षी सामाजिक उपक्रम आहे. 2015पासून दरवर्षी समाजातील गरीब व गरजू कुटुंबात जन्म घेतलेल्या 5 वर्ष गटातील किंवा त्याखालील 50 मुलींच्या नावावर प्रत्येक बँकेत 2000ची ठेव तिच्या वयाच्या 18 वर्ष वयापर्यंत ठेवून सदर ठेव पावतीचे वितरण कन्यारत्न ठेव योजना या कार्यक्रमात केले गेले आहे. गेल्या 6 वर्षात 354 लहान मुलींच्या नावावर ठेवीत ठेवून स्त्रीभ्रूण हत्येविरुद्ध व्यापक जनजागृती केलेली आहे. यंदाचे वर्ष हे रुद्राणी फाउंडेशनचे दशकपूर्ती वर्ष असून कन्यारत्न ठेव योजना 7वे वर्ष यावर्षी 155 पावतीचे वितरण करून 500 लाभार्थ्यांचा टप्पा पार करण्यात आला आहे. आज धर्मादाय सहाय्यक आयुक्त निवेदिता पवार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, संतोष पाटील, युवराज गायकवाड, पद्माकर जगदाळे, ॲडव्होकेट प्रवीण कदम, सुरेश जाधव, धर्मादाय सहाय्यक आयुक्त शरद वाळके, प्रशांत पाटील, अन्सार भैया कवठेकर, अयुब पटेल, रवींद्र आरते, प्रथमेश आरते, शंभूराज काटकर, गणेश शिंदे, प्रकाश बुरटे, किरण घोरपडे, केतन सरगर, भास्कर केसरे, प्रकाश चव्हाण, राहुल नवलाई, विनायक भंडारे, चंद्रकांत साळुंखे यांच्याशी रुद्राणी फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप सुंदर उपक्रम आहे. एका मुलीसाठी तुम्ही हे ठेव ठेवून तिच्या आयुष्याचं एक भारी भरकम तुम्ही त्यांना योगदान देताय, त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी एक मार्गदर्शन देताय. मी पण एक स्त्री आहे. माझ्या आई वडिलांनी मला चांगलं शिक्षण, चांगले संस्कार केल्यामुळेच आज मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. त्यामुळे ह्या आयोजकांनी हा जो उपक्रम केलेला आहे तो खरंच इतका सुंदर आहे की आपले जे महापुरुष आहेत त्यांनी जे स्त्री सक्षमीकरणासाठी त्यांचं योगदान दिलं, ते आज आपल्यात नसले तरी ह्या आयोजकांच्या मार्फत ते आज आपल्यात आहेत. त्यांचे अस्तित्व, त्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन आपल्यासमोर आज ह्या कार्यक्रमातून दिसतं आहे. त्यामुळे हा कार्यक्रम खरंच असाधारण आहे. मी मागे पण इथे उपस्थित राहून सांगितलं होतं की शासनाने ह्या कार्यक्रमाचा नक्कीच दखल घ्यावा, की ह्या कार्यक्रमातून ते प्रोत्साहित करतायत की स्त्री किंवा मुलगी ही सुद्धा तिला जगण्याचा, तिला मोठे होण्याचा खूप अधिकार आहे. आणि ह्या कार्यक्रमातून ते ह्या ठेव योजनेतून तुम्हाला म्हणजे पालकांना सुद्धा मदत करतायत की अशा उपक्रमातून ते मुलीला पुढे जाण्यासाठी, तिच्या शिक्षणासाठी, तिच्या पुढल्या आयुष्यासाठी एक योगदान देत आहेत. तर हा उपक्रम खरंच चांगला आहे. या उपक्रमासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
कैलासवासी रुद्राणी शिंदे 2010 साली आम्हाला सोडून गेल्या आणि त्या सोडून गेल्यानंतर आमचं कुटुंब पूर्ण हवालदिल झालं. या दुःखातून सावरण्याची एक प्रेरणा म्हणजे रुद्राणी फाउंडेशन संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सन 2000 साली त्याची स्थापना झाली आणि या स्थापनेनंतर आम्ही वृक्षारोपण असेल, अन्नदानचा कार्यक्रम असेल, गरीब रुग्णांना मदत असेल, आरोग्य शिबिर असतील, हे असे उपक्रम आम्ही राबवत होतो. 2014 साली म्हैसाळचं स्त्रीभ्रूण हत्येचं प्रकरण जेव्हा उघडकीस आलं आणि डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरेसारख्या पांढरपेशी डॉक्टरांना त्याच्या हॉस्पिटलच्या आवारामध्ये अनेक स्त्री अभ्रक पुरलेलं आपण वर्तमानपत्रामध्ये आणि TV चॅनलवर, न्यूज चॅनलवर आपण पाहिलं असेल. हे सर्व पाहिल्यानंतर आम्ही संस्थेच्या माध्यमातून आमच्या विश्वस्त मंडळाने ठरवलं की मुलगी वाचली तर देश वाचेल, अन्यथा येणाऱ्या पिढीला लग्नासाठी मुलीच मिळणार नाही. हा विचार घेऊन आम्ही सन 2015 साली 50 मुलींच्या नावावर आम्ही ठेवपावती ठेवली. ही ठेवपावती ठेवत असताना लाभार्थी शोधणं हे काम खूप जिकिरीचं होतं, कारण ज्यांना मुलगी झाली आहे, जे गोरगरीब आहेत, जे राबून खाणार आहेत, अशांचा शोध घेऊन, प्रत्यक्ष शोध घेऊन हे काम हाती घेणं तेवढं सोपं नव्हतं. तिथल्या मजुरांना भेटावं लागतं, हॉटेलमध्ये असेल तर तिथल्या वेटरांना भेटावं लागतं आणि मॉल असतील, कापड कामगार असतील, जे असंघटित कामगार आहेत आणि ज्यांनी मुलींना जन्म दिला अशा मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवण्याचं आम्ही ठरवलं आणि 2015 साली आम्ही 50 मुलींना ठेवपावती दिली. 2015 ते 2019 पर्यंत आम्ही 251 मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवली. कोरोनामध्ये आम्हाला हे कन्यारत्न ठेव योजनेचं काम आम्हाला करता आलं नाही 2 वर्ष, परंतु आम्ही 2022 साली 103 मुलींना ठेवपावती दिली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की 2013 साली संस्थेची स्थापना केली आणि आज 2023 संपत आलेला आहे. संस्थेची दशकपूर्ती ही वाटचाल असताना माझ्या मनात एक विचार येऊन गेला की आपण यावर्षी 500 मुलींचा टप्पा ओलांडायचा आणि या दशकपूर्ती वर्ष सोहळ्याच्या निमित्तानं 155 मुलींच्या नावावर आम्ही आज ठेवपावती ठेवत आहोत.